नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यातील तालुके पाहणार आहोत. नाशिक जिल्ह्यात किती तालुके आहे? अगदी बरोबर, नाशिक जिल्ह्यामध्ये 15 तालुके आहे. तर त्या 15 तालुक्याची एक शॉर्टकट ट्रिक पाहणार आहोत. ती शॉर्टकट ट्रिक साठी एक वाक्य आहे, ते वाक्य जर आपण पाठ केलं तर निश्चितच आपल्याला ते 15 तालुके आपले पाठ होणार आहे. चला तर पाहूया मग कोणतं वाक्य आहे ते. बघा, सुई चांदी देना माये कस पेशी निनांत्रम. हे जर वाक्य तुम्ही पाठ केलं तर तुमचे सगळे तालुके काय होणार आहे? पाठ होणार आहे. तर चला तर पाहूया आता. हे जर वाक्य आपण लिहून घेतलं तर त्यानंतर आपल्याला तालुके लिहिता येणार आहे. बघा, सु सु वरून कोणता तालुका येणार आहे?
सुरगाणा.
बरोबर, सु वरून सुरगाणा. ई, ई वरून इगतपुरी.
इगतपुरी.
चा
चांदवड.
चांदवड. दी
दिंडोरी.
दिंडोरी. दे
देवळा.
देवळा. ना
नांदगाव.
नाशिक. मा
मालेगाव.
ये
येवला.
येवला. क
कळवण.
कळवण. स
सटाणा.
सटाणा. पे
पेठ.
पेठ. सी सिन्नर.
सिन्नर.
नि
निफाड.
निफाड. ना नांदगाव.
नांदगाव.
आणि शेवटचा तालुका आहे
त्र्यंबकेश्वर.
त्र्यंबकेश्वर.
बघा, जर आपण हे एक वाक्य पाठ केलं, सुई चांदी देना माये कस पेशी निनांत्रम, हे जर वाक्य आपण पाठ केलं तर आपल्याला ते लगेच पूर्णचे पूर्ण नाशिक जिल्ह्यातील तालुके पाठ होणार आहे. पुन्हा एकदा आपण बघूया. सु सुरगाणा, ई इगतपुरी, चा चांदवड, दी दिंडोरी, दे देवळा, ना नाशिक, मा मालेगाव, ये येवला, क कळवण, स सटाणा, पे पेठ, सी सिन्नर, नि निफाड, ना नांदगाव, त्रंबकेश्वर. समजलं सगळ्यांना?
हो.
तर उद्या तुम्ही येताना हे सगळे तालुके आपण काय करायचे आहे? पाठ करून यायचे आहे. धन्यवाद.